जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणार आहे.
महाराजस्व अभियान प्रशासनाच्या सेवाभावाचा सुवर्ण ठसा. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाच्या माध्यमातून जनतेला हक्काचा लाभ मिळवून देताना शाहूवाडी व पन्हाळा महसूल प्रशासनाने सेवाभावाचे नवे पर्व लिहिले आहे. यामध्ये उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे यांनी दाखवलेले नेतृत्व कौतुकास्पद ठरले आहे. त्यांच्या दूरदृष्टी आणि जनतेशी संवाद साधण्याच्या सहज शैलीमुळे प्रशासनाविषयी विश्वास वाढला आहे. तहसीलदार माधवी शिंदे यांनी महिलांच्या हक्काच्या प्रश्नांकडे विशेष लक्ष देत इशेदार नोंदी प्रभावीपणे हाताळल्या. नायब तहसीलदार संजय वळवे यांनी लाभार्थ्यांशी थेट संवाद साधत योजनांची अंमलबजावणी अधिक वेगाने केली, तर महसूल नायब तहसीलदार विजय जाधव यांनी तांत्रिक कामकाजात काटेकोरता दाखवत प्रशासनाचे काम अधिक पारदर्शक केले. महसूल पंचायत समितीमध्ये काम करणाऱ्या विविध विभागांचे अधिकारी व कर्मचारी यांनी एकसंघ एक दिलाने मेहनत करून प्रशासकीय गतिमान यंत्रणा कार्यान्वित करून लोकांच्या मनात प्रशासनाविषयी आदर निर्माण केला आहे. सेवा पंधरवड्यामध्ये मिळत असलेला लाभार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद प्रशासनाच्या मेहनतीची खरी पोचपावती ठरली आहे. या संदर्भात आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी प्रशासनाचं तोंड भरून कौतुक केलं. ते म्हणाले, समीर शिंगटे यांचे नेतृत्व, तहसीलदार माधवी शिंदे यांची संवेदनशीलता, शाहूवाडी तहसीलदार गणेश लवे यांची सकारात्मक लोकहिताच्या कामाची गती, गट विकास अधिकारी सोनाली माडकर यांचं समृद्ध पंचायत राज, निवासी नायब तहसीलदार संजय वळवी यांची तत्परता आणि महसूल नायब तहसीलदार विजय जाधव यांची काटेकोरता व सर्व प्रशासकीय कर्मचाऱ्यांनी मिळून प्रशासनात विश्वासाचा नवा दीप प्रज्वलित केला आहे. महाराजस्व अभियानामुळे उमटलेला हा सेवाभाव जनतेच्या आयुष्यात समाधानाचे नवे क्षितिज उघडणारा ठरत असल्याचे त्यांनी यावेळी नमूद केले. जांभळी कासारी न्यूजसाठी राम करले.
आपण सगळ्यांनी राबवायचं ठरवलं, ज्याचा उल्लेख शिंगटे साहेबांनी केला की आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस सतरा सप्टेंबर रोजी संपन्न होत असताना या वाढदिवसाचं औचित्य साधून खरं तर आपले राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या जयंती म्हणजे दोन ऑक्टोबर पर्यंत एक अभियान आपल्या सगळ्या राज्यामध्ये त्या ठिकाणी राबवलं जावं.
आणि आपल्या राज्यावर तो लाभ त्यांच्यापर्यंत पोचवावा आणि प्रामुख्याने हे अभियान हे प्रत्येक माणसाला न्याय देणारं, त्याच्या आयुष्यातली अडचण संपवणारं, आव्हान संपवणारं म्हणून हे अभियान संपन्न करावं. खरं तर ह्या कार्यक्रमाची सुरुवात त्या ठिकाणी झाली. मला अतिशय आनंद होतोय. शासनाच्या विविध विभागांच्या माध्यमातून आपलं काम सगळ्यात चांगलं कसं करता येईल या दृष्टिकोनातून खरं तर ह्या अभियानाचं नियोजन त्या ठिकाणी केलं गेलं आणि अनेक लोकांचे अनेक पातळीवरचे प्रश्न खरं तर आज पूर्णत्वाला जात असताना त्यांच्या हातामध्ये त्या मंजुरीची पत्र देत असतानाचा एक आनंदाचा सोहळा संपन्न करायचा म्हणून हा छोटासा कार्यक्रम प्रत्यक्ष लाभ मिळवून.